आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. गुरुकृपा multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता: महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
दहावी बारावीच्या उर्वरित कालावधीतील अभ्यासाचे नियोजन व अंमलबजावणी या विषयाअंतर्गत मार्गदर्शन शिबिर दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता आयोजित करण्यात आलेले आहे. बदललेल्या शैक्षणिक गरजांचा विचार करून पाल्यांनी आत्तापर्यंतच्या केलेल्या अभ्यास आणि त्यासाठी त्यांना मिळालेले सहकार्य या गोष्टींना गृहीत धरून भविष्यातील कार्यपद्धती कशी राहावी हे जाणून घेण्यासाठी पालकांनी आपल्या पाल्यासह या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. तरी या कार्यक्रमामध्ये प्राचार्य S. जे. पाटील sir, double MSc, B.Ed., MBA, संचालक, अचिव्हर्स अकॅडमी ऑफ बायोलॉजी, कोल्हापूर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच पंडित विष्णू दिगंबर यांचे येथील प्राचार्य टी. जे. कारंडे सर व लकी विद्या मंदिर पलूस येथील प्राचार्य अनिल सावंत सर हे उपस्थित राहणार आहेत. या शिबिराचे संयोजन संस्थापक अध्यक्ष सारंग माने यांनी केली आहे. हे शिबिर शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता होणार असून हे शिबिर आशा वर्ल्ड स्कूल, साठेनगर, विटा रोड, कुंडल येथे आयोजित करण्यात आले आहे. Bureau report, 7 Star News.